सध्या सर्वत्र महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागलं आहे आणि त्या धर्तीवर अनेक नेते आपले गट बळकट करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षांमध्ये उड्या घेताना दिसत आहेत. कोल्हापूरमध्ये राजकारणाचं विद्यापीठ म्हणून ओळख असलेल्या कागल तालुक्यात पुन्हा राजकीय समीकरणं बदलताना दिसत आहेत. शाहू समूहाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते समरजित सिंह घाटगे हे पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. 3 जुलै रोजी घाटगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, तर दुसऱ्याच दिवशी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. घाटगे हे फडणवीसांचे जवळचे असल्याने तसेच याआधीही त्यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष पदही भूषवले असल्याने त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार हे निश्चित सांगितलं जात आहे. घाटगे हे कागलमध्ये मंत्री मुश्रीफ यांचे राजकीय विरोधक आहेत. त्यांनी 2019 मध्ये भाजपमधून तिकीट न मिळाल्यामुळे अपक्ष निवडणूक लढवली होती, तर 2024ची विधानसभा त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करून राष्ट्रवादीकडून लढवली होती. या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांचा अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ यांच्याकडून पराभव झाला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी मुश्रीफांनाच काटेकी टक्कर दिल्याने घाटगेंची कागलमध्ये ताकद वाढल्याचं दिसून आलं. याच दरम्यान शिवसेनेचे संजय घाटगेंनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने समरजित घाटगेंचा भाजप प्रवेश होणार नाही असंच बोललं जात होतं. पण आता या सगळ्याला वेगळंच वळण आलं असून येत्या काही दिवसातच समरजित घाटगे पुन्हा भाजपमध्ये कार्यरत होतील आणि कागलच्या स्थानिक स्वराज्य संघटनांच्या निवडणुकांचं चित्र पालटलं जाईल हे मात्र निश्चित.